नमस्कार नागरिकांनो, बघा, युनियन बँक ऑफ इंडियामध्ये निघालेले आहे जागा पंधराशे. तर याकरता सविस्तर माहिती आपल्याला या चॅनलवर बघायची आहे. तुम्हाला आधी माझी नोकरी ही वेबसाईट तुम्हाला इथे ओपन करायची आहे. तुमच्या मोबाईलमध्ये गुगल क्रोममध्ये तुम्ही ही वेबसाईट ओपन करू शकता, माझी नोकरी डॉट इन. त्यानंतर तुम्हाला वर्तमान भरती यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. वर्तमान भरती यावर क्लिक केल्यानंतर इथे मेगा भरती नावाचा ऑप्शन तुम्हाला दिसेल, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि मेगा भरती क्लिक केल्यानंतर तुम्ही खाली स्क्रॉल करा. स्क्रॉल केल्यानंतर तुम्हाला इथे एक युनियन बँक ऑफ इंडिया मध्ये पंधराशे जागांसाठी भरती या पद्धतीचं तुम्हाला नोटिफिकेशन दिसेल, यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर इथे बघा, सविस्तर माहिती तुम्हाला पाहायला मिळेल. तर बघा, सविस्तर माहिती काय आहे. स्थानिक बँक अधिकारी एल बी ओ या पदाच्या पंधराशे जागा आहे. कोणत्याही शाखेतली पदवी ही शैक्षणिक पात्रता आहे, म्हणजे तुम्ही आर्ट, कॉमर्स, सायन्स कुठल्याही शाखेतून पदवी केली असेल तरी तुम्ही हा फॉर्म भरू शकता. वयाची अट जी आहे ते एक ऑक्टोंबर दोन हजार चोवीस रोजी वीस ते तीस वर्ष, म्हणजे तीस वर्षापर्यंत हा फॉर्म भरू शकता. जर S C S T category असेल तर पाच वर्ष सूट आहे, म्हणजे पस्तीस वर्ष. आणि ओ बी सी कॅटेगरी जर असेल तर तीन वर्ष सूट आहे, म्हणजे तेहतीस वर्ष. नोकरीचे ठिकाण आहे संपूर्ण भारत. फीज आहे ओ बी सीसाठी आठशे पन्नास रुपये आणि एस सी एस टीसाठी एकशे पंच्याहत्तर रुपये. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे तेरा नोव्हेंबर. परीक्षेची दिनांक अजून आलेली नाही आहे. तर बघा, इथे जाहिरातसुद्धा आपल्याला पाहायला मिळते क्लिक here केल्यानंतर. आणि ऑनलाईन अर्ज जर तुम्हाला फिलअप करायचा असेल तर तुम्ही इथे अप्लाय ऑनलाईन यावर क्लिक करून ऑनलाईन अर्जसुद्धा फिलअप करू शकता. तर बघा, इथे जाहिरात आपल्याला कोणती दिलेली आहे हे एक नजर आपण यामध्ये बघून घेऊ. तर जाहिरातीमध्ये तुम्हाला सविस्तर जागेचं जे विवरण असते ते या ठिकाणी दिलेलं असते. तर इथे बघा, आसाम, गुजरात, कर्नाटका, तामिळनाडू, वेस्ट बेंगाल कुठे कुठे वॅकन्सीज निघालेल्या आहेत आणि किती वॅकन्सीज निघालेल्या आहेत तर ते सुद्धा तुम्हाला इथे दिलेलं असते. त्यानंतर S C category, S T आणि ओ बी सी प्रत्येक कॅटेगरी वाईज जागा किती आहे आणि अनरिझर्वड ओपनसाठी जागा किती आहे हे सुद्धा तुम्हाला इथे दिलेलं आहे. तर ज्या राज्यात तुम्हाला फॉर्म भरायचा असेल, महाराष्ट्राचा फॉर्म भरायचा असेल तर वॅकन्सीज आहे पन्नास महाराष्ट्राकरता. तर या पद्धतीचा <clears throat> हे आपल्याला जाहिरात दिलेली आहे. यामध्ये सर्व तुम्हाला डिस्क्रिप्शन जे असते ते दिलेलं असते. तर हे सगळं तुम्हाला वाचायचं आहे. ज्यांना फॉर्म फिलअप करायचा आहे त्यांनी हे पूर्ण डिस्क्रिप्शनची जाहिरात जी आहे ही वेबसाईटवर अवेलेबल आहे, ही पूर्ण तुम्हाला वाचायची आहे. तर जी एक्झाम तुमची होणार आहे ती एक्झाममध्ये कोणकोणते सिलेबस राहणार आहे, कोणकोणती टेस्ट राहणार आहे बघा, त्याबद्दलसुद्धा आपल्याला इथे मॅक्झिमम मार्क्स आणि त्याचं ड्युरेशन हे इथे आपल्याला दिलेले आहे. तर रिझनिंग अँड कम्प्युटर ॲप्टिट्यूड यावर पंचेचाळीस क्वेश्चन येणार आहे. General awareness, economy, banking awareness यावर चाळीस क्वेश्चन येणार आहे. डाटा ॲनालिसिस, इंटरप्रिटेशन यावर पस्तीस क्वेश्चन येणार आहे आणि इंग्लिश लँग्वेज यावर पस्तीस क्वेश्चन, असे टोटल एकशे पंचावन्न क्वेश्चन येणार आहे. English language letter writing and essay हे सुद्धा एक लेटर रायटिंगमध्ये तुम्हाला द्यायचं आहे. यावर दोन क्वेश्चन्स तुम्हाला येणार आहेत. तर या पद्धतीची माहिती इथे दिलेली आहे पूर्ण. तुमचं सिलेक्शन कशा पद्धतीने होईल, कोणकोणते डॉक्युमेंट्स तुम्हाला लागेल आणि एक्झामिनेशन सेंटर्स कोणतं आहे. तर बघा, महाराष्ट्रामध्ये जे एक्झामिनेशन सेंटर आहे ते इथे दिलेले आहे. अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, चंद्रपूर, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, ठाणे, मु नवी मुंबई, नागपूर, नांदेड, नाशिक, पुणे, सोलापूर इतक्या प्रकारचे एक्झाम सेंटर्स तुम्हाला इथे दिलेले आहेत. पुन्हा डिटेल माहिती, अप्लिकेशन फीज मी तुम्हाला सांगितलेलीच आहे, ती फी इथे दिलेली आहे. एस सी एस टीसाठी वन सेवन्टी फाईव्ह आहे आणि ओ बी सीसाठी eight fifty. Application procedure, application कसा फॉर्म फिलअप करायचा, फोटो साईन रेडी ठेवायची आणि त्याला लागणारे सर्व डॉक्युमेंट्स रेडी ठेवायचे आहे. फी पेमेंट जे आहे हे ऑनलाईन मोड पद्धतीने तुम्ही करू शकता. Mobile wallets, U P I पद्धतीने तुम्हीसुद्धा ऑनलाईन पेमेंट करू शकता. तर या पद्धतीची ही पूर्ण माहिती आणि काही फॉर्मॅटसुद्धा इथे दिलेले असतात. फोटोग्राफ इमेज जी आहे त्याचंसुद्धा आपल्याला इथे डायमेन्शन दिलेलं आहे दोनशे ते दोनशे तीस पिक्सेल आणि size of the should be between twenty to fifty K B, म्हणजे वीस के बीपासून पन्नास के बीच्या आत तुमचा फोटो पाहिजे आहे. सिग्नेचर जी आहे ती दहा के बीपासून तर वीस के बीच्या आत पाहिजे आहे. त्याचं डायमेन्शन आहे one forty into sixty pixel. तर या पिक्सेलमध्येच तुम्हाला फोटो आणि सिग्नेचर द्यायची आहे. आणि एक लेफ्ट थंबसुद्धा तुम्हाला स्कॅन करायचा आहे आणि हँड रिटर्न डिक्लेरेशनसुद्धा तुम्हाला द्यायचं आहे. इथे हँड रिटर्न डिक्लेरेशन दिलेलं आहे, ते सुद्धा तुम्हाला तुमच्या हाताने लिहून एका कागदावर ते तुम्हाला स्कॅन करून अटॅच करायचं आहे.
त्यानंतर फॉर्मॅट्स दिलेले आहे. फॉर्मॅट ऑफ एक्सपिरियन्स सर्टिफिकेट, जर तुमच्याकडे एक्सपिरियन्स आहे तर तुम्ही एक्सपिरियन्स सर्टिफिकेटचा फॉर्मॅट फिल करू शकता. आणि जे एस सी कॅटेगरीसाठी आहे त्यांच्यासाठी सुद्धा इथे आपल्याला कास्ट सर्टिफिकेटचा एक फॉर्मॅट दिलेला आहे. त्यानंतर forms of certificate to be produce by the other backward class O B सीसाठी सुद्धा इथे आपल्याला एक सर्टिफिकेट दिलेले आहे for appointment to post under the Government of India. तर हे जे आवश्यक फॉर्मॅट्स आहेत, कोणी डिसॅबिलिटी डिसेबल असेल तर त्याला डिसॅबिलिटी सर्टिफिकेटचं फॉर्मॅट फिल करावं लागेल, त्याचेसुद्धा फॉर्मॅट्स इथे दिलेले आहेत. त्याच्यामध्ये डिसॅबिलिटी कोणत्या प्रकारची आहे, लोकोमोटर आहे, लो विजन आहे, ब्लाइंडनेस आहे, मेंटल आहे किंवा हेअरिंग आहे, मेंटल इलनेस आहे, त्याचंसुद्धा इथे आपल्याला दिलेलं आहे. तर असे टोटल आपल्याला ॲनेक्झर सेवनपर्यंत सगळे फॉर्मॅट्स दिलेले आहेत. तर या पद्धतीची ही जाहिरात आहे. इथून बॅक करून त्यानंतर ऑनलाईन अर्ज, अप्लाय ऑनलाईन यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ऑनलाईन अप्लाय यावर क्लिक केल्यानंतर त्याची जी वेबसाईट असते ती इथे ओपन होऊन जाते आणि त्या साईटवर तुम्हाला तो फॉर्म फिलअप करायचा आहे. जर फॉर्म तुम्हाला स्वतःला भरता नाही आला तर तुम्ही नेट कॅफेमध्ये जाऊन फॉर्म भरू शकता किंवा विदर्भ कम्प्युटर इन्स्टिट्यूटमध्ये येऊनसुद्धा हा फॉर्म भरू शकता. तर अशाच माहितीकरता या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.